माय माऊली विचार म्हणतात संस्कृतीचे करू जतन. अलकारत्नमाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज शुक्रवार, दत्तजागर, दत्ताचे समाप्ती, दत्ताचे गाणे. मानवा देवधर्म सोडू नको, दत्तगुरुचे नाते तोडू तू रे नको. मानवा देवधर्म सोडू नको, मानवा देवधर्म सोडू नको, दत्तगुरुचे नाते तू तोडू नको, दत्तगुरुचे नाते तू तोडू नको. जन्म देतो उद्धरुणी नेतो त्रिगुणीनाथ, जन्म देतो उद्धरुणी नेतो त्रिगुण त्रिगुणीनाथ. श्रद्धेने पूजावा ठेवा डोक्यावरती हात, श्रद्धेने पूजता ठेवा डोक्यावरती हात. आपल्या दैवाला टाळू नको रे, आपल्या दैवाला टाळू नको रे. मानवा तू देवधर्म सोडू नको रे, मानवा तू देवधर्म सोडू नको रे. दत्तगुरुचे नाते तू तोडू नको रे, दत्तगुरुचे नाते तू तोडू नको रे. भक्ती विना उद्धार नाही, नाही येते कुणाचा, भक्ती विना उद्धार नाही कुणाचा. सन्मान होतो येथे फक्त गुणांचा, सन्मान होतो येथे फक्त फक्त गुणांचा. अभागी तू संग तू जोडू नको रे, अभागीचे संगत तू जोडू नको रे. मानवा देवधर्म तू सोडू नको रे, मानवा देवधर्म तू सोडू नको रे. दत्तगुरुचे नाते तू तोडू नको रे, दत्तगुरुचे नाते तू तोडू नको रे. मानवा देवधर्म सोडू नको रे. दत्तगुरुचे घ्यावे पावन नाम, दत्तगुरुचे घ्यावे पावन नाम. सांज सकाळी त्यांना करावे प्रणाम, सांज सकाळी त्यांना करावे प्रणाम. ध्यानी मनी चित्ती असू दे संतांची वाणी, ध्यानी मनी असू दे संतांची वाणी. भजनी पूजनी सात जातू दत्ताची गाणी, भजनी पूजनी गातो सं दत्ताची गाणी. स्वच्छानंद दीप आकाशी उडू नको रे, स्वच्छानंद दीप आकाशी उडू नको रे. मानवा देवधर्म सोडू नको रे, मानवा देवधर्म सोडू नको रे. दत्तगुरुचे नाते तू तोडू नको रे, दत्तगुरुचे नाते तू तोडू नको रे. दत्तगुरुचे नाते तू तोडू नको रे. दत्त दिगंबराया हो दयाळा मला भेट द्यावो, दत्ता दिगंबराया हो दयाळा मला भेट द्यावो. दत्ता दिगंबराया हो दयाळा मला भेट.